हेलो फ्रेंड्स, तो आज एक पर्सन ने ब्लड डोनेट किया था।
रुग्णालय किंवा धर्मादाय संस्थांकडून रक्तदान शिबिर आयोजित केले जातात. लोक इथं येऊन रक्तदान करतात. रक्तदान करण्यापूर्वी व्यक्ती रक्तदान करण्यास योग्य आहे की नाही याची तपासणी केली जाते, पण यानंतरही अनेक वेळा चुका होतात. अशाच एका रक्तदान शिबिरातील धक्कादायक प्रकार सोशल मीडियावर शेअर करण्यात आलाय. या शिबिरात एका तरुणानं येऊन रक्तदान केल्याचं सांगण्यात येत आहे. जेव्हा रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं तेव्हा रक्तदान करणाऱ्या व्यक्तीची तपासणी केली जाते. त्याचा रक्तगट, त्याचा रक्तदाब सर्व काही मोजलं जातं. पण इथं चाचणीची सुविधा नसल्यानं त्या तरुणानं आरामात रक्तदान केलं आणि तिथून निघून गेला. नंतर रुग्णाला रक्त देण्यापूर्वी रक्त तपासणी केली असता त्या व्यक्तीला HIV positive आढळून आला आणि एकच खळबळ उडाली. सुदैवानं दुसऱ्या रुग्णाला रक्त देण्यापूर्वी रक्ताची तपासणी करण्यात आली. जर हे रक्त एखाद्या निष्पाप व्यक्तीला दिलं गेलं असतं तर त्या व्यक्तीचा जीव धोक्यात आला असता. यानंतर रक्ताचे पॅकेट ताबडतोब वेगळे करण्यात आले. त्यानंतर त्यावर स्टिकर्स लावून रक्त फेकून देण्यात आलं. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पण कोणतंही रुग्णालय रक्त देण्यापूर्वी त्या व्यक्तीची निश्चितच तपासणी करते. संक्रमित रक्ताचा वापर केला जातो अशी फारच कमी प्रकरणं आहेत, तेही बऱ्याचदा निष्काळजीपणामुळे घडते.